वाल्मिक कराडचा आणखी एक कारनामा उघड, खंडणीचा पैसा चित्रपटसृष्टीत गुंतवला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. मात्र या प्रकरणातील कृष्णा आंधळे अजूनही फरारी आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकार्यावर देशमुख यांच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. अटकेनंतर कराड याचे अनेक काळे धंदे उघडकीस आलेत. त्याचा आणखी एक कारनामा पुढे आला. वाल्मिक कराड हा फिल्म प्रोड्युसर असल्याचा आज उघडकीस आला. त्यामुळे त्याने चित्रपट निर्मितीत पैसे गुंतवले का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. माजी मंत्री dhananjaymunde यांचे बीडमधील सर्व कार्यक्रमाचे नियोजन हा वाल्मिक कराड करायचा. मुंडे यांचा दौरा पक्षाच्या प्रमुख नेते मंडळींच्या दौऱ्यांचा इव्हेंट वाटावा एवढं भपकेबाज नियोजन हा वाल्मिक कराड करायचा. सिने अभिनेत्रींपासून कीर्तनकारांपर्यंत अनेक मोठे कार्यक्रम परळीत झाले, त्याचं नियोजन कराड करायचा. आता वाल्मिक कराडचा आणखी एक उद्योग पुढे आला. वाल्मिक कराड हा फिल्म प्रोड्युसर होता असं समोर आलंय. वाल्मिक कराड याचे ID card social मीडियावरती व्हायरल झालाय. कराड याच्या नावानं इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर असोसिएशनचा ID card आहे. BRJ film प्रोडक्शनचा वाल्मिक कराड हा आजीवन सभासद असल्याचं पुढे आलंय. त्याचा सभासद नंबर 23480 असल्याचं त्यात दिसून येत आहे. वाल्मिक कराड याच्या BKC मधील याच फिल्म प्रोडक्शनचं ऑफिसचे फोटो देखील समोर आले. त्यामुळं वाल्मिक कराड हा चित्रपट निर्माता होता का, असा सवाल उपस्थित होतोय. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामुळे चर्चेत आलेला वाल्मिक कराड हा खून, खंडणी आणि इतर गुन्ह्यांमध्ये आरोपी आहे. बीडमध्ये औष्णिक वीज प्रकल्पांच्या राखेतून कोट्यावधी रुपये कमावले. याशिवाय इतर अवैध धंद्यातून कराड याने कोट्यावधीची माया कमावली आहे. तो ब्लॅक मनी वाल्मिक कराड याने कमावलाय. तो ब्लॅक मनी कराड याने चित्रपट क्षेत्रात गुंतवला का, असा सवाल वाल्मिक कराड याच्या नावानं सापडलेल्या ID कार्डमुळे उपस्थित होतोय.